MahaRERA नोंदणी असलेल्या प्रकल्पामध्ये यापूर्वीच मी तुम्हाला सांगितलं की जर तुम्हाला ताबा घ्यायला एक दिवस जरी उशीर झाला, बिल्डरने तुमच्या ॲग्रीमेंटमध्ये ज्या दिनांकाला तुम्हाला ताबा देण्याचं मंजूर केलं होतं, मान्य केलं होतं, लिहून दिलं होतं, त्या तारखेला जर तुम्हाला ताबा मिळाला नसेल तर तुम्ही दुसऱ्या दिवशीच ताब्यासाठी MahaRERAमध्ये तक्रार दाखल केली पाहिजे. त्याचे फायदे काय आहेत ते पण मी सांगितलेले आहेत. त्याच्याबरोबर आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी मला स्पष्ट करायचा आहे की जर फ्लॅट हा एकापेक्षा अधिक व्यक्तींच्या नावावर असेल तर मग तक्रार करताना सगळ्याच व्यक्तींनी तक्रार करायला पाहिजे का? तर अजिबात नाही. MahaRERAने याबाबत बाबतीमध्ये एका प्रकरणामध्ये स्पष्ट केलेलं आहे की सहमालक जे आहेत, सदनिकेचे सहमालक जे आहेत ते तक्रारीमध्ये असले पाहिजेत असं कोणतंही बंधन नाही. त्याच्यामुळे एकापेक्षा जास्त जरी सहमालक असले तरी कोणीही एक व्यक्ती MahaRERAमध्ये तक्रार दाखल करू शकतो.